पहिली अंमलबजावणी कोणी लागू केली, कधी लागू केली? ते नेते मान्य या देशाचे पंतप्रधान VP Singh साहेब असताना आणि राज्याचे पहिले मुख्यमंत्री असताना मान्य शरदचंद्रजी पवार साहेबांनी हा मंडल आयोग लागू केला आणि 27% आरक्षण तुम्हा आम्हा सर्वांना मिळालेले. मित्रांनो, हे आपल्याला विसरून चालणार नाहीये. आणि म्हणून हे आपल्याला पारावर, रिकाम टेकडीवर, कुचर वाट्यावर बसून सांगावं लागेल. नाहीतर आज काय ओबीसीचं डीएनए, आता ओबीसीचं डीएनए म्हटल्यामुळं आमचा तर बिस्मिल्ला झालाच फारुख भाई, पण आता पुढं पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, यामध्ये तुम्ही जागृत झालं पाहिजेत. जर तुम्ही पुन्हा जागृत नाही झाले, मंडल यात्रा कशी निघली ते मान्य भैयासाहेब जानकर साहेब आणि आमचे राजा राजापूरकर साहेब, सलगरताई यांच्या विचार मांडतील. पण खरी ही बेक मान्य पवार साहेबांनी ही लागू केलेली आहे, आपल्याला विसरून चालणार नाहीये. हे आपल्याला या समाज तरुणाला आणि ओबीसीला आणि इतर समाजाला सांगण्याची आवश्यकता आहे. ते काम आपल्याला या माध्यमातून करायचं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 27% आरक्षण दिल्याच्या नंतर 1990 मध्ये ओबीसीला 27% आरक्षण देण्याचा मंडल आयोगाचा तत्कालीन पंतप्रधान VP Singh साहेबांनी या सरकारने लागू केला. त्यावेळी भारताच्या संसदेत जालना लोकसभा मतदारसंघामध्ये साहेब माझे वडील खासदार होते, पुंडलिक हरी दानवे. VP Singh आणि मोरारजी देसाई हे दोन पंतप्रधान तेव्हा बदलले गेले. तेव्हा सांगितलं आमचे काळबांडे साहेबांनी, तेव्हा ते म्हणले चांगला निर्णय हा लागला तर समाजाची प्रगती होईल, उन्नती होईल. पण आता सांगितलं कोणती यात्रा आहे आपली? मंडल यात्रा आणि नंतर कमंडल यात्रा. आता त्या कमंडलांना खरोखर तुमच्या तरुणांचे डोके भडकून टाकले. खरं हे नियोजन मान्य शरदचंद्रजी पवार आणि VP Singh यांनी दिलेलं आहे, पण गडबड झाली आणि त्या गडबडीतून मोठा गडबड घोटाळा झाला आणि त्याला चांगलेसे आमच्या सारख्याला त्याचा फटका बसलेला हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि म्हणून या निमित्ताने माननीय राज राजापूरकर साहेब, मी तुमचं नागपूर पासून भंडारा, गडचिरोली पासून अमरावती, यवतमाळ ते बुलढाण्यापर्यंत तुमचे सगळे युट्यूब बघत होतो. जोरात तुम्ही भाषण केलं आणि सांगितलं संख्यानं जरी कमी असले पण जे येत होते ते मजबूत होते, त्यांना मार्गदर्शन केलं. मित्र, काय नाही केलं पवार साहेबांनी. पवार साहेबांनी रोजगार हमी योजना आणली, शेवटच्या माणसाला फळफळावळ लावण्याची संधी दिली आणि मजुराला काम दिलं.
पवार साहेबांनी महिला आरक्षण दिलं. पवार साहेबांनी मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्याचं काम केलं. कोणी केलं? बीजेपी वाल्यांनी केलं, पवार साहेबांनी केलेले आपल्याला विसरून चालणार नाहीये. या पद्धतीनं सगळे विषय हे केलेले. पण मधल्या काळामध्ये जानकर साहेब तुम्ही तिकडं होता, तुमचं भाषण मी युट्यूबवर चांगलं बारीक ऐकतो रात्री 9-10च्या नंतर. तुम्ही सांगितलं नाहीये डीएनए हे भाजपच आहे. त्यामुळं अनेक आमच्या सारख्याची भैयासाहेबांची पंचायत झालेली आहे. भैयासाहेब बोलत नाही, काय माहित नाही, बोललं पाहिजेत. अरे समाज आहे, समाजाबरोबर राहिल्याच्या नंतर लोक येतात आणि पुढे घेऊन जातात. साहेब मी तर रावसाहेब दानवेंच्या विरोधात लढतोय. त्यांचं नाव तुम्हाला चांगलं माहित आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर अनेक पार्ट्या गिरट्या बसून जेवण केलेले आहे, त्याचे व्हिडिओ मी बघितलेले आहे. पण आम्ही काही त्या भावकीला घाबरत नाहीये. पण आम्ही 3 वेळेस भैयासाहेब आणि आदरणीय कैलासवासी अंकुशराव टोपे साहेबांच्या आशीर्वादाने मला भारतीय जनता पार्टीत घेऊन इकडे तिकीट देण्यात आलं. आणि तिकीट दिल्याच्या नंतर पहिल्या वेळेस 20-21 हजार, नंतर 18,000, नंतर पुन्हा 6,000 आणि नंतर पुन्हा 3,000 पडलो, पुन्हा मधात पुन्हा 31,000 आणि आता 21-22 हजारानं पडण्याचं काम झालेलं आहे. हे कोणी सांगत नाही, पण सांगितलं पाहिजे. हे सांगण्याचं धाडस मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेला करतोय. आता तर साहेब काही नाही, डीएनए जसं ते म्हणतात आमचे, तसं रोज रावसाहेब दानवे उठला की शोधतो कोण पॉवरफुल आहे, त्याला फोडण्याचं काम आणि त्याला जाळं टाकण्याचं काम भैया आमच्याकडे चालू आहे. तुमच्याकडे चांगलं आहे, ते आमदार निवडून आला बिचारा जाऊन बसला मुंबईत, तो काही खाली येत नाहीये. आमच्याकडे दोन्ही बाप बेटा रिकाम्याचे. सलगरताई तिथं जर तुम्ही आलात आणि बघितलं तर तुम्ही म्हणता 2 दिवस ठीक आहे, ज्यादा दिन ह्या रुकना अच्छा नाहीये. पण तिथं लढण्याचं काम करतोय. सामान्य जनता ही तुमच्या बरोबर आणि म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शरदचंद्रजी पवार साहेबांवर विश्वास ठेवणे ती तुमच्या बरोबर आहे मित्र. आज आहे, उद्या आहे आणि परवा आहे, येतील आणि जातील, पण जनता, सामान्य जनता ही बाजूला जात नाहीये. लढाई झाली साहेब, आम्ही लढलोय. मी सांगितलं आमच्याकडे इथंच मोठा संघर्ष सुरू झाला होता, त्या संघर्षाच्या माध्यमातून आमचा बळी गेलेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी, त्यामध्ये माझा बळी, भैयाचा बळी गेला की नाही मला माहिती नाही, पण माझा तर नक्कीच आहे. आमचे बरेच जण जाफराबाद भोकरदनचे आलेले. या पद्धतीनं झटका बसलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे काम करताना की आपण त्यांना हे बरोबर घेण्याची गरज आहे. हे मंडल आयोग आणि हे ओबीसी आरक्षण देण्याचं काम पवार साहेबांनी केलेले आपल्याला सांगण्याची गरज आहे. तिथं जर आपण कमी पडलो तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला फटका बसेल, हे सुद्धा मला त्या निमित्ताने सांगायचंय. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, खरोखर ही यात्रा, मंडल यात्रा जोरात निघालेली आहे.
मला तुम्हाला सांगायचं की राजराजापूरकर साहेब आणि त्यांची टीम राज्यामध्ये फिरणार आहे. अरे 2 दिवस घरी नाही गेलं तर आपली काय परिस्थिती होती आपल्याला सगळ्याला चांगला अनुभव आहे. आजच जरा उशीर झाला कार्यक्रमाला तर फोन चालू झाले असतील, अरे औषध मारायचं होतं, आज उघडा होता, घरचे गृहमंत्री शिवाय देत असेल आणि मुलगाही देत असेल. आज आता राजापूरकर साहेब तुम्ही 45-46 दिवस निघणार ही जोक नाहीये. हे बोलणं सोपं आहे, करणं महत्वाचं आहे. म्हणून भाजपामध्ये कथनी और करणीमध्ये अंतर आहे. बोलाचे दात एक आणि खायाचे एक त्यांचे, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची गरज आहे. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगायचंय मित्र, तुम्हा सर्वांना विनंती करायची की आता सांगितलं माननीय काळबांडे साहेबांनी की 400 पार हा नारा होता. जानकर साहेब त्यामध्येच होते पहिले 400 पार मध्ये. ते बी घनसावंगीला जोरात भाषण मी काही ऐकायला आलो नाही, पण जोरात केलं असेल. 400 पार, जानकर साहेब त्याच्यावर उल्लेख करून टाका, 400 पार कसा बोगस आकडा त्यांनी दाखवला होता. तर मान्य या देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी साहेबांनी उल्लेख केला, चांगलं मार्गदर्शन करून त्यांचं मतदान कसं चोरी गेलं. अरे 10 बाय 10च्या घरामध्ये 90 मतं कसे राहू शकतात? काल शिंगणे साहेब बोलताना सांगितलं की एका घरामध्ये 10 बाय 10च्या 90 मतं, 91 मतं कसे बसतात 10 बाय 10च्या घरात? शिंदे साहेब मलाही कळत नाही एवढे लोक. अरे घोटाळा केला म्हणून आपला तिथं हार झालेली आहे. आजही दानवे साहेब म्हणते माझं पोरग निवडून आलं, कसं आणलं ते मलाच माहित आहे. त्यामुळे या पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो 400 पार करायचं होतं आणि या संविधानामध्ये हात घालून संविधानाला बाजूला करायचं काम या भाजपवाल्याला ठरवलं होतं, पण ते काही त्यांच्याकडून झालेलं नाहीये. आणि म्हणून या पद्धतीनं मला सांगताना सांगायचं की मधा काळात मान्य भाजपच्या सरकारनं साहेब, शिंदे साहेबाचं सरकार, त्यानंतर अजितदादाचं आणि देवेंद्र फडणवीस साहेबाच्या सरकारने सगळे महामंडळ काढले, कोणतंच महामंडळ ठेवलं नाही. मी एका लग्नामध्ये गेलो, आमचे बारी समाज, कोळी समाज, माळी समाज, त्या एका लग्नामध्ये ते त्यांच्या राज्याचे जे अध्यक्ष आलते जळगाव जिल्ह्यातले, आणि बाजूला म्हणजे हे अध्यक्ष ओबीसी संघटनेसाठी, आणि माझ्या भारत गाव आहे भारत, सगळा समाज तिथं ओबीसी आहे. आणि 100% तुम्हाला सांगतो की 10-20% बाजूला जातो, विधानसभेला 600-700ची लीड असते, अशा पद्धतीचं गाव आहे. आणि तो सर्व ओबीसी समाज चंद्रकांत दानवे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांवर विश्वास ठेवणार आहे. आणि एवढे महामंडळ वाटले साहेब, त्या महामंडळामध्ये सगळं निवडणूक झाली, माझा हार झाली. मी त्या अध्यक्षाला म्हणलं, साहेब नमस्कार, मी माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचा. म्हणलं आपले महामंडळ फार जोरात गाजले, पण आता कुठल्या महामंडळाला किती पैसे आले? त्या अध्यक्षाला मी फोन करून विचारला, त्यांनी सांगितलं साहेब आम्हालाही बनवा बनवीचा कार्यक्रम झाला, पण आपली तर वाट लागली.
काहीच टेबल नाही, खुर्ची नाही आणि माणसं नाही. आता ती घोषणाचा कागद सुद्धा त्यांचं सरकार असल्यामुळे तो GR फाडून तोडून जाळून टाकला असेल. या पद्धतीचं जानकर साहेब हे सरकार आहे. तुम्हाला चांगल्या तिन्ही पक्षाच्या सरकारचा अभ्यास आहे, त्यामुळे तुमच्या समोर बोलायचं म्हणजे आमची पंचायत होते. साहेब, यानंतर तुम्हाला सांगतो की सगळे खोटे काम या मधल्या काळामध्ये झाले आणि त्यामुळे अनेक आपल्या पक्षाची हार झालेली आहे. नाहीतर या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उबाठा गटाला कोणी हरवणारे आज पैदा झालेलं नाहीये. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला सर्वांना एकजुटीनं राहायचं असेल तर या देशाचे नेते आणि आपल्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेबांना ओबीसी कायदा लागू केला, मंडल आयोग लागू केला आणि आपल्याला आरक्षण मिळालेलं हे विसरून चालणार नाही, हे सांगण्याची गरज आहे. त्यासाठी चांगलं पत्रक काढलं. पत्रकाला साहेब, आता आम्ही विरोधी पक्षात आहे, आमच्याजवळ कमी पैसे असल्यामुळे साध्या पेपरावर काढला आम्ही. तर या याच्यावर सगळी माहिती दिलेली, मी वाचताना वाचलं, अंडरलाईन केली, वेळ जाईल म्हणून मी ते वाचत नाहीये, पण चांगलं काढलं. हे संबंधित ते काही ओबीसी संघटनेचे असतील आणि तुमच्याशी चर्चा करणारे असतील, रिकाम टेकडीवर आणि चांगल्या वट्यावर बसून चर्चा करा. मंडल यात्रा एक सामाजिक परिवर्तन प्रमुख उद्दिष्ट यामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला सगळ्याला मिळालं असेल नसेल तर वाटण्याचं काम आम्ही करू. या पद्धतीनं काम आपल्याला करायचंय. येणाऱ्या काळात सगळेजण तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यानंतर अनेक लाडली बहीण 1 कोटी बंद झाल्या, या जिल्ह्यात एवढ्या बंद झाल्या. अरे झाल्या तर झाल्या, पण जानकर साहेब तेव्हा तुम्ही तिकडे होते लाडल्या बहिणीमध्ये, तुम्हाला बया आहे का माणूस आहे, लेडीज आहे का जेंट्स आहे हे सुद्धा कळालं नाहीये. लेडीजला जेंट्सला लेडीज करून टाकलं. अनेक माणसं सुद्धा आता पगार घेतलेले निघालेले. म्हणजे असं राज्य जर चाललं तर तुमचं आमचं आणि गोरगरिबाचं कसं होणार, हा विषय सर्वांच्या डोळ्यासमोर येतोय आणि म्हणून जागृत राहणं गरजेचं आहे. त्यासाठी मान्य ओबीसी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष माननीय राजा राजापूरकर साहेब पायाला भवरा बांधून या राज्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि अनेक तालुक्यामध्ये ही यात्रा घेऊन चाललेली आहे. त्यांना सर्वांनी साथ देण्याची आवश्यकता आहे. या पद्धतीनं काम आपल्याला एक करावं लागणार, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम भारतीय जनता पार्टी ही आपल्यामध्ये करत आहे, हे सुद्धा लक्षात आणून घेण्याची गरज आहे. तिथं बसा आणि मुद्देसूद विषय त्यांच्या समोर मांडा आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका याला सामोरे जा, एवढीच विनंती या माध्यमातून आपल्याला सर्वांना करतो. आणि माननीय जानकर साहेब, माननीय भैया साहेब, माननीय राजा.